आजच्या या मंगलमय प्रसंगी एकतानगर राधास्वामी कॉलनी या ठिकाणी नंदा गौतम पगारे यांच्या निवासस्थानी आज वर्षावासाच्या निमित्ताने भिक्खू संघाला भोजनदान आणि ही जी भगवंताची महापरिनिर्वाण मुद्रा दिसते, या मूर्तीची स्थापना आज रोजी या ठिकाणी करण्यात येत आहे. त्या प्रसंगी हा संपूर्ण स्टेज या ठिकाणी अशा पद्धतीने सजवण्यात आलेला आहे. ही रांगोळी बघा आपण, अतिशय सुंदर या ठिकाणी ही रांगोळी काढलेली आहे आणि हा संपूर्ण कार्यक्रमाचा स्टेज आहे. इकडे हे बाबासाहेबांची प्रतिमा आहे. आजच्या प्रसंगी जापनीज धम्मगुरू कोटा नोगुची यांचे सुद्धा या ठिकाणी या मूर्ती स्थापनेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आगमन झालेलं आहे. नुकतंच त्यांचं या ठिकाणी भोजन झालेलं आहे. ह्या बाई आहेत नंदा पगारे, यांनी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अशा पद्धतीने पूजनीय भिक्खू संघाचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
Is there any Buddhism religious book? Religious book.
India Constitution.
Yes. Buddhism book or religious books.
बुद्धांची वही आहे का एखादी धार्मिक वही आहे आपल्याकडे?
हो का? बरं, बरं. ठीक आहे, चालेल.
नमो बुद्धाय, जय भीम. आज वर्षावासाच्या निमित्तानं राधास्वामी कॉलनी येथील नंदा गौतम पगारे यांच्या निवासस्थानी मी स्वतः भदंत एस प्रज्ञाबोधी आणि माझ्या बाजूला जापनीज धम्मगुरू कोटानोगुची यांचं आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. भिक्खू संघाला भोजनदान देऊन त्यांनी त्यांच्या परिवारामध्ये खूप छान असं पुण्य संपादन केलेलं आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये ही जी भगवंताची महापरिनिर्वाण मुद्रा आहे, या महापरिनिर्वाण मुद्रा ही भगवंताची नवीन मूर्ती आणलेली आहे त्यांनी. या मूर्तीचं आज उद्घाटन या ठिकाणी करण्यात येत आहे आणि त्यासाठी आम्ही निमंत्रित या ठिकाणी आलेलो आहोत. तर
सागर, ते खुर्च्या तिथे आहे.
Greed, anger, and foolishness, or ignorance. Three poisons. I'll talk about it.
त्याचप्रमाणे आयुष्यमान आनंद पगारे आणि रोनक हे दोघंजण या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुष्प, धूप, दीपाने पूजन करतील.
ए, असं हातात टाक, टाक. ते फेकू राहिलाय. दोन फुलं टाकायची, पण व्यवस्थित टाकायची ना नीट. इथं इकडं, बाई, इकडं, बाई, बाई. हो, बाई. इकडे, इकडे. बाई, इकडं.
अशा पद्धतीने या ठिकाणी पगारे परिवाराकडून बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुष्प, धूप, दीपाने पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडावं आणि सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने या ठिकाणी तुम्हा सर्वांना त्रिशरण पंचशील प्रदान केला जाईल. त्या अगोदर माझ्या पाठीमागे सर्वांनी बोलावं. बोला, अरहं सम्मा संबुद्धो Bhagavā buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.